ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी. आज नवरात्र महोत्सवानी घटस्थापना आरंभ झाली आहे. श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथेही आज घटस्थापना करण्यात आली. त्यातील हे काही दृश्य आहेत. हे मंदिरातील आपण जिथे का कलश वगैरे ठेवून ही घट स्थापना केली आहे तेथील हे दृश्य आहे. ओंकार हे जे त्याला आकार दिलेला आहे, चौबाजूने ही मातीचे नऊ धान्य आहे त्यामध्ये आणि ते घट आहे. आणि प्रत्येक आज पहिला दिवस आहे, आज पहिली माळ आहे त्याला. आता उद्या दुसरी माळ सुरू होईल आणि टप्प्याटप्प्याने त्यातील जे धान्य आहे ते थोडे थोडे उगवून ते आपण प्रत्येक दिवशीचे थोडासा व्हिडिओ पाहणारच आहोत. आणि अशा पद्धतीने आज श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात आली. तर मंडळी, आपणही घरी घटस्थापना केली असेल तर तुम्ही जरूर त्याचे फोटो पाठवा. आपण सर्वजण पाहूया कुणी कशा पद्धतीने केले ते पाहणारच आहोत.